तर लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आज आपल्याकडे आलेले आहेत प्रगतशील शेतकरी श्री शरदराव भोसे पाटील आंबडे. त्यांची प्रगत शेती आहे रस्तापूर येथे. त्याच्यासोबत आले त्यांच्या मातोश्री. आपल्याकडं साधारण एक 10 ते 15 दिवसापूर्वी त्याचा सलग तिसरा राऊंड आहे. तर त्यांना हातात मुंगी येणे, खूप जास्तीचं कंबर दुखणे ह्या आजाराने ते खूप अडचणीत होते. आणि तर आज दिनांक 1/7/2024 रोजी ते आपल्याकडे त्यांचा तिसरा राऊंड आहे. तर आईंना विचारू आपण की माझ्याकडं इथं येण्याच्या आधी तुम्हाला जे हातात मुंगी येणे, कंबर जास्तीचं दुखणे, ह्या आजाराने ते खूप त्रस्त होते, खूप अडचणीत होते. आपण त्यांच्या शब्दात ऐकूया की आपल्याकडे आल्यानंतर आपण त्यांना जे physiotherapy, bone setting, body alignment हे ट्रीटमेंट दिल्यानंतर, विना गोळी विना औषध हे ट्रीटमेंट त्यांना दिल्यानंतर काय नक्की रिझल्ट आलाय आणि किती टक्के ते आपल्याकडनं समाधानी आहेत. तर आई, काय वाटतंय तुम्हाला माझ्याकडे तुम्ही आल्यानंतर ज्या अडचणीत तुम्ही होत्या, ज्या हातात मुंगी येणे, कंबर दुखणे, तर काय वाटतंय तुम्हाला, किती टक्के तुम्ही समाधानी आहात माझ्याकडं?
आता 100% भरपूर हे झालं.
100% फरक मिळालाय तुम्हाला?
हा, फरक मिळाला.
हा, तर ते पंढरपूरला साठी जे वारकरी सर्वजण निघाले दिंडीला, तर आज 1/7/2024 अशी तारीख आहे. तर 1-2 दिवसामध्ये त्यांची पंढरपूरला पायी दिंडी जाण्याची तयारी झालेली आहे. बरोबर काही?
हा, बरोबर आहे.
हा, असं आहे ते. तर अजून काय सांगाल की तुमच्यासारखे जे काही पेशंट आहेत आजूबाजूला ज्यांना असा प्रॉब्लेम आहे, जे वेळोवेळी इकडे तिकडे हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात जात असतात, तर त्यांना काय सांगाल व्हिडिओच्या माध्यमातून, त्यांनी आपल्याकडे यायला पाहिजे किंवा नाही?
हं. भरपूर फरक पडतो, यायलाच पाहिजे सगळ्यांनी.
इथे यायला पाहिजे असं आहे. आईंचं बोलणंच मुळात मोजकं आहे, त्याच्यामुळे त्यांनी मोजक्या शब्दात सांगितलंय की अशा पद्धतीचे काही जर पेशंट असतील तर त्यांनी नक्कीच लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे यायला पाहिजे. बाजूला बसलेत, इकडे कॅमेरा, बाजूला बसले सुरेश पाटील मचे, तर हे यांचेच फॅमिली मेंबर आहेत सगळे. आणि समोर बसलेत आवटी आई आहेत, ते असे सहज आले आहेत आपल्याकडं ट्रीटमेंटसाठी. बाजूला यांचे चिरंजीव होतं शरदराव पाटील आंबाडे. तर आईंचं जे आपण काही निदान केलं विना गोळी विना औषध, याबद्दल तुम्ही तुमच्या शब्दात काय सांगाल?
हो.
काय त्यांना प्रॉब्लेम होता? तुम्ही इकडं तिकडं कुठंतरी बरेच काही ठिकाणी त्यांना घेऊन गेले.
आम्हाला कुठंही फरक पडला नाही. आम्ही भरपूर दवाखाने केले, पण मग इथं आम्हाला एकदम मस्त फरक पडला. म्हणजे आम्ही कंटाळलो होतो दवाखान्यात जायसाठी का बुवा हे काही नीटच होत नाही बुवा आता हात. मग आता इथं आलो आम्ही तर ते मुंग्या बिंग्या एकदम ओके थांबल्या. पंढरपूरला जायची तयारी आहे त्यांची.
चालेल, ठीक आहे. तुम्ही इथपर्यंत आलात आणि तुम्ही तुमच्या शब्दात आमच्याकडनं झालेलं जे समाधान आहे 100% ते व्हिडिओच्या माध्यमातून जनतेला सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.